अशा प्रकारे तयार आहे आपली फ्लॉवरची चमचमीत अशी ही भाजी. खूप छान मस्त झाली भाजी. नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या रेसिपी चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फ्लॉवरची सुकी भाजी. हे बघा, बाजारातून मी मस्त फ्लॉवर आणलेला आहे एक गड्डा, आणि आता फ्लॉवर पण खूप खूप छान आलेले आहेत बाजारामध्ये. तो आता मी चिरून घेते आणि आपल्याला तो वाफलून घ्यायचा आहे एक सात आठ मिनिटासाठी. हे सगळे दांडे काढायचे आहेत फ्लॉवरचे असे. फ्लॉवरमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्याच्यामुळे फ्लॉवर जरूर खावा. आणि सकाळच्या डब्याच्या आपली जी घाई असते सकाळची स्वयंपाकाची, त्यासाठी फ्लॉवर पटकन होणारी ही भाजी आहे. फ्लॉवर चिरायच्या आधी आपण जरा आतमध्ये त्याला बघून पण घ्यायचं, कारण कधी कधी त्याच्यामध्ये बारीक आळ्या सुद्धा असतात फ्लॉवरमध्ये, म्हणून आधी नीट बघून घ्यायचा फ्लॉवर आणि मग चिरायचा. फ्लॉवर चिरून झालेला आहे. आता आपण तो वाफलायला टाकूया. कढईमध्ये मी पाणी ठेवले गरम करायला, पाणी गरम झाले. आता त्याच्यामध्ये फ्लॉवर टाकूया आपण. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता ते एक चमचा मीठ टाकायचं. एक सात ते आठ मिनिटांसाठी आपण फ्लॉवर वाफलून घ्यायचा आहे. हे बघा, सात ते आठ मिनिट मी वाफलून घेतलाय. फ्लॉवर छान शिजलाय. खूप गाळ पण नाही करायचा फ्लॉवरचा आपल्याला, एक सत्तर ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे फक्त. तर आता आपण हा फ्लॉवर काढून घेऊया. चला आता आपण फ्लॉवरची भाजी फोडणीला टाकूया. कढई गरम झाली आहे, त्याच्यात दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालूया, एक अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची सात आठ पानं टाकायची आणि अर्धा चमचा हिंग. हा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तो कांदा याच्यात घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला मी आणि एक टोमॅटो घेतला, ते बारीक चिरून घेतले. ते आता चांगलं आपण परतून घ्यायचं याच्यामध्ये.
कांदा थोडासा ला तांबूस व्हायला आलाय. आता आपण त्याच्यामध्ये हे चिरलेलं एक टोमॅटो टाकूया, बारीक चिरून घेतलाय. आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आपल्याला याच्यामध्ये. तेही छान परतल्या जाईल याच्यामध्ये कांद्यामध्ये. अशा प्रकारची फ्लॉवरची भाजी खूप झटपट होते, त्यामुळे आपल्या सकाळचा वेळ वाचतो आणि मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसला जाणाऱ्यांसाठी ही झटपट होणारी ही भाजी आहे. कांदा टोमॅटो आपलं परतून झाले छान. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. आपण फ्लॉवर वाफवला तेव्हा सुद्धा हळद टाकली, त्याच्यामुळे याच्यात बेतानीच हळद टाकायची. एक चमचा हे लाल तिखट टाकायचे, एक चमचा धने पावडर आणि मीठ टाकायचं आपल्याला. मीठही आपण याच्यात घातलं होतं, त्याच्यामुळे याच्यात पण त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. कलरचं लाल तिखट घेतलंय मी, काश्मीरी लाल मिरची पावडर, ती एक चमचा टाकली आहे. आणि आता याच्यामध्ये हा फ्लॉवर जो आहे तो टाकून घेऊया आपण. फ्लॉवर ज्या आपण वाफ-, वाफलून घेतला त्याचं जे पाणी निघालं होतं ते आपण थोडंसं याच्यामध्ये टाकायचं आहे, अर्धा कप फक्त, म्हणजे आपली भाजी छान मिसळून येईल, सगळे मसाले त्याला छान लागतील. आणि एक दोन मिनिटं याच्यावरती झाकण ठेवायचं आपण. आपण झाकण काढूया आता, बघूया आपली फ्लॉवरची भाजी झाली का. छान झाली भाजी आपली. आता याच्यामध्ये मी एक चमचा मॅगी मसाला टाकणार आहे, याच्यामुळे फ्लॉवरच्या भाजीची चव खूप छान येते याच्यामुळे. आणि एक दोन मिनिटं ठेवायचं फक्त आपल्याला असंच, की आपली फ्लॉवरची भाजी तयार. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. ही अशी फ्लॉवरची भाजी आपण चपाती बरोबर किंवा पुरी बरोबर सुद्धा खूप छान लागते, फुलके कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. फ्लॉवरची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. आपण आता ती बाउलमध्ये काढून घेऊया. खूप भाजीचा मस्त सुगंध सुटलाय, भाजी छान झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा.
फ्लॉवरच्या भाजीसोबत खायला चपाती पण तयार आहे आपली. फ्लॉवरची भाजी आपण अनेक प्रकारे करू शकतो. फ्लॉवर बटाटा सुद्धा खूप छान होतो किंवा चण्याची डाळ भिजवून सुद्धा ती फ्लॉवरची भाजी हिरव्या मिरचीमध्ये खूप छान होते. ते व्हिडिओ मी पुढच्या वेळेला अपलोड करणारच आहे. माझी जर ही फ्लॉवरची रेसिपी तुम्हाला आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.